प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट, मंगरूळपीर. दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस. मंगरूळपीर तालुक्यातील चोरद या गावी अयोध्या येथील पूजित अक्षत कलश शोभा यात्रा संपन्न. सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा कार्यक्रम केवळ भारतभर नव्हे तर संपूर्ण विश्वात मोठ्या उत्साहात आनंदात साजरा होणार आहे. या अभियानाची सुरुवात माझे गाव माझी अयोध्या या संकल्पनेतून प्रत्यक्ष श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून चोदर तालुका मंगरुळनाथ जिल्हा वाशिम गावात दाखल झालेल्या पूजित अक्षत कलशाच्या भव्य यात्रेने झाली. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या पूजित अक्षत कलश यात्रा समितीच्या पुढाकारात सोमवार रोजी दिनांक पंधरा जानेवारीला सकाळी नऊ वाजता पवनसुत हनुमान मंदिरापासून चोरद गावातील मार्गावरून काढण्यात आली. शोभायात्रा सोहळ्यात सर सर्व भजनी सर्व भजनी मंडळी तसेच कार्यकर्ते, बाल गणेश मंडळ व दुर्गोत्सव मंडळ, शालेय विद्यार्थी, रामभक्त, माता भगिनी, पुरुष व अबालवृद्ध पूजित अक्षत कलश शोभायात्रेत मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. शोभायात्रेच्या मार्गावर महिलांनी रांगोळी काढून शोभायात्रेचे स्वागत करून अक्षत कलशाचे दर्शन घेतले. एक ते पंधरा जानेवारी या कलशातील अक्षताच्या मोठ्या प्रमाणात अक्षता तयार करून मंगरुळनाथ तालुक्यातील प्रत्येक गावात घराघरात वाटून बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन दरम्यान माझे मंदिर माझे श्रीराम मंदिर या संकल्पनेतून आपल्या परिसरातील मंदिरात उपस्थित राहून अयोध्येचा प्राणप्रतिष्ठा सोहळा लाईव्ह पाहण्यासोबतच महाआरतीच्या माध्यमातून सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. INDIAN NEWS चोवीस साठी मंगरुळपीर तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वर्ग.